समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. बुरुंगवाडी, तालुका पलूस येथील बौद्ध उपासिका मीना नारायण गाडे, वयवर्ष 63, यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. सामाजिक कार्यकर्ते नारायण गाडे यांच्या त्या पत्नी होत. त्यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांचा रक्षा विसर्जन व जलदान विधी कार्यक्रम बुधवार दिनांक 10 जुलै 2024 रोजी सकाळी 9:30 वाजता बुरुंगवाडी येथे होणार आहे.
क्रांतीसुर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.